नमस्कार. व्हाईट गोल्ड ट्रस्टतर्फे राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा आपण सगळ्यांना लाभ होतोच आणि तसाच मुख्य उपक्रम म्हणजे नोकरीची संधी. आपण यावर्षीसुद्धा शेतीमध्ये अनुभव असलेल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा अनुभवी लोकांसाठी सुद्धा आपण ही नोकरीची संधी आपण परत घेऊन येतो आहे. यामध्ये गेल्या 2 वर्षांपासून आपण जवळपास 250 लोकांना प्रशिक्षण दिले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या लोकांना, मुलगा असो का मुलगी असो, यांना शेतीमध्ये मेन मुख्य रुची आहे आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याचा मानस आहे, अशा विद्यार्थ्यांना किंवा कॅन्डिडेट्सला आपण ट्रेनिंगसुद्धा दिलेले आहेत. योग्य ते प्रशिक्षणे जवळपास 250 विद्यार्थ्यांना आपण गेल्या 2 वर्षात दिली आहेत आणि त्यातील जवळपास 120 विद्यार्थी किंवा 120 कॅन्डिडेट्स आपल्यासोबत आज कार्यरत आहेत. सेल्समध्ये, प्रोडक्शनमध्ये आणि विविध डिपार्टमेंटमध्ये वेगवेगळ्या त्यांच्या अनुभवानुसार आपण त्यांना कार्यरत ठेवलं आहे. यावर्षीसुद्धा आपल्याला आपण ती परत ती संधी घेऊन येतो आहे आणि परत त्यामध्ये विविध प्रशिक्षणे आपण प्लॅन केलेली आहे, ज्यामध्ये आपल्यासोबत नंतर त्या कॅन्डिडेट्सनी नोकरी केली किंवा नाही केली तरी त्यांना एक योग्य शेती व शेतकऱ्यांसाठी चांगले सल्ले देता येईल असं त्यांना सक्षम बनवलं जाते. आणि त्यामध्ये शिक्षणाची कुठलीही अट नाही. विद्यार्थी BSc agri असो किंवा त्यांचे कुठलेही इतर शिक्षण असले तरी आपण त्यांना, त्यांची मूळ गरज आहे ती शेतीमध्ये काम केलेली ती. तर आपल्या माहितीत जर असे कुठलेही कॅन्डिडेट असतील तर त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोचवावा आणि त्यांना दिलेल्या नंबरवर किंवा ईमेल IDवर संपर्क करण्यास सांगावा. धन्यवाद.